नमस्कार, मी अरुण राठोड. सेवा संग्राम TV news मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. गावकऱ्यांच्या सहकार्याने 18व्या वर्षात पदार्पण होणाऱ्या शिव महापुराण कथा व अखंड हरिनाम सप्ताहास उपस्थित रहा संत सेवा तरुण मंडळ. मंठा तालुक्यातील तळणी येथे आज दिनांक 7 फेब्रुवारी पासून अखंड हरिनाम सप्ताहास प्रारंभ होत आहे. संपूर्ण ग्रामस्थ व श्री संत सेवा तरुण मंडळाच्या वतीने या सप्ताहाचे आयोजन गेल्या 17 वर्षापासून होत आहे. यंदाचे 18वे वर्ष असून या सप्ताहानिमित्त शिव महापुराण कथा, ज्ञानेश्वरी पारायण, काकडा भजन व हरिकीर्तनाचा समावेश आहे. या 7 दिवसीय सप्ताहामध्ये सद्गुरू सेवा ट्रस्टचे महंत श्री बालकगिरीजी महाराज यांची विशेष उपस्थिती असणार आहे. व्यासपीठ चालक हभप कैलास महाराज टिटवीकर व संत भोलेनाथ गडाचे चरणसिंग चरणदास महाराज यांच्याकडे व्यासपीठ चालक म्हणून पूर्ण वेळ उपस्थिती लाभणार आहे. या सप्ताहामध्ये शिव महापुराण कथा प्रवक्ते म्हणून हरिभक्त पारायण दशरथ महाराज अंभुरे असणार आहेत. महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार हरिभक्त पारायण कविराज महाराज झावरे, हरिभक्त पारायण स्वामी भारतानंद सरस्वती, हिंदू शक्तीपीठ पालघर, हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर महाराज महाले, हरिभक्त पारायण शिवानंद महाराज शास्त्री, हरिभक्त पारायण सोमनाथ महाराज कऱ्हाळे पैठण, हरिभक्त पारायण योगीराज महाराज गोसावी पैठण यांची कीर्तन सेवा होणार आहे. हरिभक्त पारायण अमृत महाराज जोशी यांच्या काल्याच्या कीर्तनाने या सप्ताहाची सांगता 14 फेब्रुवारीला होणार आहे. श्री संत नेमिनाथ महाराज संस्थानचे हरिभक्त पारायण अर्जुन महाराज बादाड व हरिभक्त पारायण विष्णू महाराज बादाड व विद्यार्थ्यांची साथ संगत लाभणार आहे. विलास महाराज फुंकरे, सोमनाथ महाराज पेवेकर, जनार्दन स्वामी सरकटे, भरत महाराज शिंदे यांची साथ संगत असणार आहे. या सर्व धार्मिक कार्यक्रमाचा लाभ पंचक्रोशीतील नागरिकांना घ्यावा असे आवाहन श्री संत सेवा तरुण मंडळ व ग्रामस्थाच्या वतीने करण्यात आले आहे. Bureau report, Seva Sangram TV news, Talni.